आणि आता मुंबईकर प्रवाशांसाठी एक महत्त्वाची अपडेट येते. पश्चिम रेल्वेचा पुन्हा एकदा खोळंबा झाल्याचं कळतंय. पश्चिम रेल्वे 15 ते 20 मिनिटं उशिरानं धावतीये. ऐन कामाच्या वेळी लोकलच्या खोळंब्यानं प्रवाशांचे हाल होत आहेत. दादर माटुंगा स्थानकादरम्यान अपघातामुळे रेल्वे उशिरानं धावत असल्याची माहिती समोर येते. मुंबईकर चाकरमान्यांची ही कामाला जाण्याची वेळ आहे आणि त्याच दरम्यान पश्चिम रेल्वेचा हा खोळंबा झालेला आहे. पश्चिम रेल्वे 15 ते 20 मिनिटं उशिरानं धावत असल्याचं कळतंय. प्रतिनिधी धनंजय दळवी याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत. धनंजय, नेमका काय हा सगळा प्रकार आहे, काय कारण या मागचं कळतंय आणि किती वेळापासून खोळंबा झालेला आहे?
गुरु, आपण जर पाहिलं तर 15 ते 20 मिनिटाच्या वर झालेलं आहे. पश्चिम रेल्वेची वाहतूक ही खोळंबलेली आहे. एका व्यक्तीचा या दरम्यान ट्रॅक चेंज करताना मृत्यू झाल्यामुळे, हा अपघात झाल्यामुळे ही सगळी वाहतूक जी आहे ती काही काळ खोळंबलेली पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर दादर ते माटुंगा रोड या दरम्यान ही घटना घडलेली आहे आणि त्यानंतर संपूर्ण सकाळी कामावर जाणाऱ्या चाकरमान्यांचे यामध्ये हाल झालेले पाहायला मिळत आहेत. मी सध्या चर्चगेट स्थानकाबाहेर आहे आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं
तर चर्चगेटवरनं धनंजय दळवी आपले प्रतिनिधी आपल्याला माहिती देत होते. पश्चिम रेल्वे ही 15 ते 20 मिनिटं उशिरानं आहे. मुंबईकरांची ही ऑफिसला जाण्याची वेळ आहे आणि त्याच दरम्यान हा सगळा घोळ, हा सगळा खोळंबा झाल्यामुळे मुंबईकर प्रवाशांचे हाल होत आहेत.